Hello friends, Sayali Boutique तुमचं खूप खूप नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी boat neck ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर पॅटर्न हवे असतील डिझाईनचे, सर्व प्रकारचे बोटनेकचे किंवा आपले पैठणी ब्लाऊजच्या डिझाईनी, अशा सर्व प्रकारच्या तो आमच्याकडे ब्लाऊज पॅटर्न पण उपलब्ध आहेत. ज्यांना असे ब्लाऊजचे पॅटर्न हवे असतील त्यांनी नक्की ऑर्डर करा आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518502130. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे आणि हे सर्व मापांमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे 8च्या घडीचे, 8.5च्या घडीचे, 9च्या घडीचे, 9.5च्या घडीचे, म्हणजे लहान मापापासून तर मोठ्या मापांप्रमाणे सर्व मापं आहेत आपल्याकडे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्येही आहेत. तर अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने आपल्याला अशा आकाराने आकृती आखून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे आहे आपलं अस्तर आणि त्याच्यानंतर हे आपलं वरचं पैठणीचं blouse आहे. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रेस करून घ्यायचे आहे. प्रेस केल्यानंतर आपल्याला कॅनव्हास चिपकून घ्यायचं आहे. पेपर कॅनव्हास येतं हे, एका साईडला शायनिंग असते या पेपर कॅनव्हासला आणि एका साईडला प्लेन असतं. तर जो शायनिंगचा भाग असतो तो आपल्याला खाली चिपकवायचा असतो. अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहे. चांगली कडक प्रेस करायची जेणेकरून ते कॅनव्हास व्यवस्थित चिपकेल अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हे अस्तर आणि पेपर कॅनव्हास चिपकवून घ्यायचं आहे. अस्तरला हे उंचीला घेतलेलं आहे 12 इंच आणि रुंदीला घेतलेला आहे 10 इंच. तुम्ही कोणत्याही मापाने अशा पद्धतीने शिवू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला अजून हेच पेपर पॅटर्न जे असतं त्याच्यावरूनच आपल्याला आकृती आखून घ्यायची आहे. याच्यावरती अस्तरवरती म्हणजेच कॅनव्हासवरती आखायची आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, तुम्हाला एकदम इझी पद्धतीने जमू शकतं. बघू शकता तुम्ही, असे मी मार्क करून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे. त्यानंतर अस्तरला असं जोडून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित कापड ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला पिना लावून घ्यायच्या असतात आणि शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे अस्तर. पूर्ण ज्या आकाराने आहे त्याच आकाराने आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ज्या वेळेस पट्टी पलटवतो त्यावेळेस चुन्या पडणार नाहीत, म्हणून हे कट करायचं आवश्यकता आहे, जेणेकरून व्यवस्थित कट केल्याने फिनिशिंग पण व्यवस्थित येते. आणि इथे पण आपल्याला पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला आपण शिलाई करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी पूर्ण पट्टीचे शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने प्रेस केल्यानंतर बघू शकता तुम्ही किती सुंदर ब्लाऊजची डिझाईन आलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा आणि पुढचे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sayali Boutiqueला तुम्ही subscribe करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आता याला आपण बटन पण, शो बटन पण अशा पद्धतीने व्यवस्थित यांच्यावरती आपण लावून घ्यायचं आहे. लावायचं असतील तर लावू शकता, नाही लावायचे असतील तरी असंही सुंदर दिसतं. ग्रीन कलरचे शो बटन लावायचे आहेत.